तुमच्या आयुष्यात काय घडतंय याचा आणि तुमच्या विचारांचा संबंध असतो का? तर उत्तर आहे हो. एक छोटीशी गोष्ट सांगते, जरा लक्ष द्या. मानवी मन एक मॅग्नेटसारखं असतं. जर तुम्ही सतत माझं काहीच चांगलं होत नाही असं विचारत असाल तर तसंच होत राहील. पण जर तुम्ही मनात ठाम विचार केला, चांगल्या गोष्टी माझ्याकडे येत आहेत, तर त्या नक्कीच येतात. तुम्ही जे विचार करता तेच तुम्ही आकर्षित करता. जर तुम्ही सतत नशीबच खराब आहे असं म्हणत असाल तर खरंच गोष्टी बिघडत राहतात. पण जर तुम्ही मनापासून माझं चांगलं होतंय असा विश्वास ठेवलात तर आयुष्य बदलतं. उद्या सकाळपासून एक साध्या गोष्टींनी सुरुवात करा. रोज स्वतःला सांगा, माझं आयुष्य बदलतंय, सगळं चांगलं होतंय. छोट्या छोट्या गोष्टींसाठी आनंदी राहा आणि मनात चांगले विचार ठेवा. हे फक्त बोलणं नाही, हे तुमच्या मनाला प्रशिक्षण देण्याचं साधन आहे. थोड्या दिवसांनी तुम्हाला लक्षात येईल की तुमचं आयुष्य हळूहळू बदलतंय, चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येत आहेत. आणि मग बघा चमत्कार कसा घडतो ते. तुमच्या विचारांमध्ये एवढी ताकद आहे की ते तुमचं भविष्य घडवू शकतं. म्हणून पॉझिटिव्ह विचार करा, कारण तुमच्या मनाला काय हवंय तेच आयुष्य तुम्हाला देईल.